नमस्कार, दीपनीत लाईफस्टाईलमध्ये आपा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कारल्याची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सोपी आणि मसालेदार अशी रेसिपी आहे. सिक्रेट पदार्थ वापरून सोप्या पद्धतीनं आणि लहान मुलांनाही आवडेल अशी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारले मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. कारल्याचे काप करून घ्यायचे. कारले ही शक्यतो कवळी असावी, त्यामध्ये बिया नसतात, बी काढायची गरज नाही आहे त्याच्यामध्ये. जर कारली निबर असली तर त्याच्यामध्ये मोठी मोठी बी असती. इथे मी कारली चिरून घेतली, तर त्यातली बी काढायची आहे आपल्याला. जेवढे मोठे मोठे बी आहे ते काढून टाकायचे, त्याच्यामुळं कडू होते कारलं. दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. गॅस चालू करून पॅन ठेवला. तेल आपल्याला आताच टाकायचं नाही, पाणी सुकेपर्यंत कारलं परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता पाणी सुकलं आहे. आता आपण तेल घालू. 1 चमचा तेल घातलेलं, परतून घ्यायचं. कारलं छान परतून झालं आहे. 1 चमचा तेल घातलेलं आहे मी. कारलं परतून झालं की अजून थोडं तेल घातलं आहे. कारलं छान परतले गेले. आता मीठ घालायचं. आता इथे मी चवीपुरतं मीठ घातले.
मीठ घालून परतून घ्यायचे. आता आपलं कारलं छान परतलं आहे. यावर झाकण ठेवून 2 मिनिटं वाफेवर ठेवूया. इथे आपली 2 मिनिट झालेली आहेत. परत परतून घेऊया. तेल आणि मिठामध्ये परतलेलं आपलं कारलं झालेलं आहे. असं जर कारलं ठेवलं तर हे 2 दिवस टिकतं. गॅस ऑफ केला आहे. गॅसवर पॅन ठेवला, त्यामध्ये 1 चमचा तेल घातले. तेल गरम झाले की मी जिरे घातले. अद्रक, लसण आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये बारीक बारीक कुटून घेतली. पेस्ट घालायची आपल्याला ही. छान परतून झाल्यावर हे पेस्ट बाजूला सारून 1.5 चमचा मी इथं डाळव्याचं पीठ घालते. थोडं परतून घ्यायचं ते बाजूला. आता लसणामध्ये मिक्स करून घ्यायचं. इथे मी लाल तिखट, धने पावडर, हळदी, घरचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. यात थोडं पाणी घालून ह्याची पेस्ट बनवू. हे मसाल्या ही कढईमध्ये टाकून घ्यायची आणि परतून घ्यायचं चांगलं.
मसाले छान परतून झाले आहेत. मसाला छान परतून झाला आहे. इथे मी कारली घालते. छान परतून घ्यायची कारली मसाल्यामध्ये, सगळा मसाला लागला जाईल असे कारलं परतून घ्यायचं. मीठ घातलेलं आहे आपण अगोदरच, मीठ घालायचं नाही. तर आपला सिक्रेट पदार्थ आहे चिंच आणि गूळ. मी चिंच अगोदर भिजू घातली होती, त्यात थोडा गुळाचा खडा टाकला होता आणि ते हाताने बारीक करून कारल्यामध्ये घालून घ्यायचे. यामुळे छान चव येते, आंबट गोड असं कारलं होतं. खाताना हे लागत पण नाही, असं वाटत पण नाही की हे कारलं आहे. अजिबात कडूही होत नाही. बऱ्याच ठिकाणी गूळ घालतात, पण चिंच आणि गूळ एकत्र घातल्याने त्याची जी चव वाढते ते खाताना आपल्याला वाटतच नाही की हे कारलं आहे. लहान मुलेही आवडीनं खातात. इथे मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, ही रेसिपी खूप खूप टेस्टी आहे. आंबट गोड अशी खायला सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.